आपण आता जे साधना घेतली, फक्त चार ओळी म्हटल्या, किती लोकांच्या मनात अजून घुमतायत? म्हणजे कसं होतं, एकदा ते घुमायला लागलं तसं की ते स्मरणात राहायला लागतो आपण, की ते मौनात राहतो की तो अनुभव घेत राहतो, अशा गोष्टी असतात. आता ते आपोआप घुमतं, मग ते काय मुद्दाम घुमवत नाही, पण जरासं लक्ष गेलं की तिथे ते नाद चालू आहे असं होतं. आणि त्यामुळे तिथे मन शांत होतं, निवांत होतं ना. निवांतपणा सगळ्यांना मिळालं असेल ना. तिथे विचार किती लोकांच्या मनात आले, कोणाकोणाला विचार आले? नामस्मरण करताना विचार येतात ना, प्रार्थना म्हणताना नामस्मरण. पण आता एकदा तुम्ही त्या तालामध्ये म्हणायला लागलात की सगळी जाणीव त्या ठिकाणी आपोआप त्या कॉन्सन्ट्रेट होतं की तिथे केंद्रित होते. जातं येतं काय माहीत नाही, पण त्या नादात तुम्ही जितकं एकरूप होत जाता एकरूप होत जाता, त्यामुळे आपोआप अंतर्मुख होत जातो आपण. म्हणून ते अंतर्मुखता त्याच्यासाठी आहे की ते तो अर्थ पण आहे तिथे, त्यांचा अर्थ आहे ना, देवाचे द्वारी उभा क्षणभरी, की प्रत्येक क्षण तुम्हाला ह्या स्मरणात राहायचं आहे, हा त्याचा बोध आहे की ते आपण स्मरणाच्या ठिकाणी म्हणजे देवाचं स्मरण पुन्हा पुन्हा किंवा सद्गुरू स्मरण पुन्हा करत राहायचं आहे आणि ते लक्षात राहण्यासाठी हे म्हणायचं, तेणे चारी मुक्ती. म्हणजे त्याचा परिणाम काय की सर्वत्र चैतन्य आहे हा भाव येतो. सर्वत्र सलोकता, समीपता, स्वरूपता आणि सायुज्यता. म्हणजे काय, सर्वत्र ते सलोकता, कुठेही पाहाल तिथे ते चैतन्य आहे. समीपता म्हणजे अगदी जवळच्या कक्षेत येणारे लोक जे आहेत ती समीपता. स्वरूपता म्हणजे आपल्या देहाकडे पाहिलं तिथे ते चैतन्यच आहे आणि स्वतःकडे पाहिलं तर चैतन्याशिवाय दुसरं काहीच नाही, असा जो भाव येतो ना त्याला म्हणतात सायुज्यता. म्हणजे हा भाव आपल्याकडे पक्का झाला पाहिजे. सर्वत्र चैतन्य आहे हे आपण थोड्या वेळासाठी म्हणतो आणि परत विसरतो. ते विसरता कामा नये, ते पुन्हा पुन्हा आपल्याला सांगत राहायचं आहे, पुन्हा पुन्हा ते करत राहायचं. म्हणून त्या ओळी अशा गुणगुणत राहिल्या तरी ते स्मरण. म्हणजे हे स्मरणासाठी विविध प्रकार आहेत. सांगायचा उद्देश काय, नामातून पण ते होऊ शकतं. ज्याला बरोबर नाम घेता आलं नादा, मग ते एका तालामध्ये एका सुरामध्ये त्यालाही ते होतं. मग कोणतंही नाम घ्या. मग सांगायचा उद्देश काय होता का महाराजांनी विठ्ठल नाम नाही दिलं, विठ्ठल भाव दिलाय, हा बोध लक्षात ठेवा. मग तिथे आपण चैतन्य स्वरूपाचं स्मरण करण्यासाठीच विठ्ठल म्हणजे काय, चैतन्य. विठ्ठल हे चैतन्याला दिलेलं नाव आहे. हा जो बोध महाराजांनी दिलाय ना तो आपल्याला लक्षात येत नाही. आपण म्हणतो विठ्ठलालाच पकडतो, म्हणजे शब्दाला पकडतो.
विठ्ठल म्हटलं की चैतन्य, मग तसं राम म्हटलं तरी चैतन्य, कोणत्याही देवाचं नाव घ्या तरी चैतन्य, नुसतं चैतन्य म्हटलं तरी चैतन्य, जाणीव म्हटलं तरी जाणीवच. हा जो बोध आहे म्हणजे ह्या सगळ्यामध्ये इथे कर्मकांड राहत नाही आपल्याकडे, की आपण अज्ञानातून जात नाही. बऱ्याच वेळेला आपल्या भावना अशा असतात ना, अरे सद्गुरूंनी सांगितलं मग केलंच पाहिजे, बरोबर आहे, केलंच पाहिजे. ज्याला विठ्ठल नामातून आनंद होतो आणि विठ्ठल नाम घ्यायला काहीच हरकत नाही. पण कोणाकोणाला राम म्हणायला आवडतं, राम बोलायला सोपं पडतं, असं म्हणतात विठ्ठल ठल म्हटलं की खरं इथून स्मरण केलं ते पण आवडतं तुम्हाला. इथे जर स्फुरण लक्षात आलं ना, विठ्ठल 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 विठ्ठल, ते हे जे स्फुरण आहे हे परावाणीच्या ठिकाणचं स्फुरण आहे. तिथे जर ते धरलं तरी ते सुंदर आहे, पण ते कळलं पाहिजे प्रत्येकाला, प्रत्येकाचा पिंड वेगळा आहे. कोणा राम राम म्हणजे इथून येतो ना, राम मकार इथे आणि राम इथे, रा इथे आणि म इथे, ठाल म्हटलं तो विठ्ठल इथे नाही इथे आहे, इथून तो स्फुरतो. म्हणजे त्या प्रत्येकाच्या तो नामाच्या मागे एक शास्त्र आहे, नाही असं नाही म्हणजे असं काय हेच नाम योग्य अयोग्य असं काही नाही, कुठचंही नाम घ्या पण तुम्हाला ते चैतन्य कसं आहे हे लक्षात नाही. ओम म्हटलं का सगळं इथेच आहे, इथे पण नाही. ओम आतून म्हटलं ओम कसं ओम म्हटलं की ते कळलं. स्पंदनं कुठं निर्माण होतात ते लक्षात आलं तर तिथे तिथे सगळं लक्ष जातं. आणि हे जाणीवेचं स्फुरण आहे हा बोध लक्षात येतो. म्हणजे नाम हे स्फुरण कसं हे जर अनुभवता आलं तर नामस्मरण लक्षात आलं. म्हणजे हे सगळं कोणाचं आहे? जाणीव. जाणीवचं म्हणजे पाहणारच, म्हणजेच आत्मतत्वाचं. म्हणून स्मरण पुन्हा पुन्हा केलं पाहिजे हा त्याचा बोध आहे. पुन्हा पुन्हा स्मरण म्हणजे थोडाही वेळ बाजूला होता कामा नये. आता म्हणून काम करताना कसं करायचं, काम नाम घेत काम करा. म्हणून एकदा हे कळलं नामस्मरण सगळ्यात बेस्ट. जोपर्यंत कळत नाही तर सगळं बेस्ट, कळलं की बेस्ट, कळलं पाहिजे, कळलं पाहिजे. नाम राम म्हटलं की चैतन्य, तो पाहणारा राम, कळलं ना. जाणीव आहे हे पहिलं कळलं पाहिजे आपल्याला. आपण जाणीव आहोत हे पहिलं कळलं तर पुढच्या गोष्टीत जाणीव कळेल तेव्हा ते अनंत स्वरूप कळेल. म्हणजे नुसते शब्द आहेत ना प्रत्येक गोष्टीला, म्हणून जाणीवच आहे. ही जाणीव ही स्वरूपाची जाणीव आहे हा बोध इतका पक्का झाला पाहिजे ना. तेच खरं रथ आहे, हेच सगळं तीर्थयात्रा आहे. म्हणजे सगळे आपण म्हणतो परमात्मा नावाखाली, सगळं ते इथेच आहे की तिथे मग दुसरीकडे जाण्याची आवश्यकता नाही, तिथे वेळ फुकट घालवायला नाही, तर जाऊन विसरून जाल सगळं. आपल्याला सतत स्मरणात राहायला पाहिजे. त्यासाठी कसं स्मरणात राहायला पाहिजे ते पण कळलं. हे पाहणारं तत्व, जाणणारं तत्व, ती जाणीव आहे हा आपल्याला अनुभव घेऊन ते म्हणायचं आहे.
अनुभवाशिवाय तुम्ही जाणीव आहे, आत्मा आहे, मी आत्मा आहे, मी आत्मा आहे म्हणणारी, आता ते गडकरींच्या नाटक होतं ना एकाच प्यालामध्ये, ते चौघं दारू पिणार, मी आत्मा आहे, मी आत्मा आहे म्हणत आले होते ते. एंट्री तशी होती त्यांची. दारू पिणार पण मी आत्मा आहे, बरोबर ना, नाही कोण म्हणतंय, पण त्याला कळलं ना आत्मा म्हणजे काय, कळलं ना. पण ती एक विनोद म्हणून त्याने तसं वापरला होता त्यावेळेला. म्हणून ह्या सगळ्यामध्ये आपल्याला अखंड स्मरण पाहिजे. कोणतंही कार्य करत असताना स्मरणातून कृती झाली म्हणून सावधपणे कृती करायची. अगदी सावधपणे काम कौशल्याने करायचा विचार केला की तिथे स्मरण होणार. तिथे हे सगळं करता कोण आहे? सद्गुरूंचं कर कार्य आहे, चैतन्य स्वरूपाचं कार्य आहे. मी करता म्हणता कामा नाही, जाणीवपूर्वक लक्ष. मी केलं म्हटलं की गेलं. ज्यावेळी मी केलं मग कोणी केलं परत स्वतःला विचारा, मग जाणीवने केलं मग उत्तर घ्या. मी केलं म्हटलं की अमुक नावाचा ह्या शरीराचा मी, हे माझं असतं ना, तिथे अडकतो आपण. त्या तिथे आपलं सगळं अडकलेलं आहे, तिथे राग आहे, मी अमुक आहे तिथेच राग आहे, तिथेच लोभ आहे, तिथेच मोह आहे, तिथेच मत्सर आहे. हे सगळं बाजूला गेलं की तेच सगळं ज्ञानपूर्वक त्या ठिकाणी आनंद घेता येतो त्याच सगळ्या गोष्टीचा. संकुचितपणातून द्वेष येतो, चैतन्यभावातून सर्वत्र आपलेपणा येतो. हे लक्षात ठेवा, दुजेपण आणि आपलेपण ह्या पद्धतीने असायला हवं. इथे एक प्रश्न आहे, तुमचा सगळ्यांचा पण असू शकतो तो. साधना करताना शरीर काही वेळाने अचानक दचकते असे अनेक वेळा होते, याचा अर्थ काय? कोण सांगेल? दचकतो साधना करताना आपण दचकतो, होतं काही लोकांच्या, का होत असेल असं? हां, स्टेट ऑफ माइंड चेंज होतं ना, निवांत झालेला असतो आणि अचानक शरीरावर देहावर येतो पटकन, तेव्हा दचकतो, अरे काय झालं, कुठे सटकलं असं वाटतं. ते दचकणं म्हणजे देह देहावर येणं. आधी तो नेणीवेत गेलेला, नेणीवेच्या अवस्थेशी एकरूप झालेला आहे, शांत झालं आहे, त्या जाणीवेला चैन नाही पडत, ती पटकन देहाला पकडते. काही वेळाला कसं होतं, देहातून आपण वरवर आलो तर लोकं घाबरतात, पटकन खाली येतात, अरे काय काय झालं. एक एक एकेकाचे अनुभव असतात की त्या देहातून आपण वर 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 येतोय, आता वरवर येतो तर भीती वाटते, अरे वरवर कसा येतो, <laughs> म्हणून खरंच घाबरतो आणि परत खाली येतो. पण ते वरवर येतो, जा ना वर, काय हरकत नाही, हे कळत नाही ना. देहाशिवाय आपलं अस्तित्व अनुभवाला आलं तर भीतीसारखं काहीच नाही, उलट ते खरं अस्तित्व आपण अनुभवतो. त्यामुळे अनेक असे प्रश्न पडतात. त्यामुळे दचकणं म्हणजे देहावर आलो आपण, जे जाणीवे जाणीवेशी एकरूपता होती ती एकरूपता बाजूला सोडून परत देहाकडे सरकलो की स्टेट ऑफ जरा हे होते, त्यामुळे तिथे चेंज झाल्यामुळे काहीतरी मध्ये गॅप पडल्यासारखं वाटतं ना, त्यामुळे घाबरतो. दचकणं म्हणजे थोडंसं घाबरणंच.
आहे ते चैतन्य स्वरूपच आहे, दिसते ते चैतन्य स्वरूपच आहे, ही साधना सतत चालू असते प्रवासात, परंतु दुसऱ्या बाजूने विचार मात्र वेगळे चालू असतात. कितीही प्रयत्न केला तरी विचार येतातच, असे आले तर ते तेही समजत नाही. यावर नियंत्रण कसं ठेवायचे? प्रवास करताना यांनी प्रश्न विचारला आहे. त्यांनी मनात विचार आहे, आहे ते चैतन्य, पण आहे ते चैतन्य नुसते बोलून उपयोग नाही, तर कृती केली पाहिजे. कृती काय? जे जे पाहतो आहे ते चैतन्य आहे, जे जे दिसतंय ते चैतन्य, जे जे पाहतो, जाणतं कोण आहे, जाणणारं तत्व चैतन्य. हा भाव धरत करायचा असतो. ते कसं नुसते शब्द बोलले की ते परत आपण दुसरे पण विचार येतील. एकदा जाणीवेला सवय झाली हे बोलायचं आहे तर बोलत बसते एका बाजूने, आणि दुसऱ्या परत विचार करू पण शकते. म्हणून भावातून करा. भाव काय आहे ते चैतन्य आहे, म्हणजे चैतन्य म्हणजे काय, तर ते अनंत स्वरूप चैतन्य आहे. शरीर आहे ते चैतन्य आहे, दिसते आहे ते चैतन्य आहे, जाणतं आहे ते चैतन्य, असं त्या स्वतःकडे पाहत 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 म्हणायचं असतं. आपण ते काय होतं सवयीने म्हणतो आहे ते चैतन्य, बोलतं ते चैतन्य, चालतं ते चैतन्य, लक्ष काहीच नाही. म्हणून लक्षपूर्वक म्हणा. प्रत्येक कृती लक्ष देऊन जेव्हा करायला लागतो तेव्हा तिथे भाव असतो. नाहीतर तो भाव कसा होतो, रोजचं बोलणं असतं तर रोजच्यासारखं होतं आणि लक्ष नसतं. बऱ्याच वेळा बघ आपण एक कृती केली परत केली की नाही असा प्रश्न, आता जेवण करतो मीठ टाकलं की नाही असा प्रश्न पडतो ना बरोबर, कारण विचारत असतो त्यावेळेला. आपले जाणीवेचा म्हणजे हा मनाचा स्वभाव असा आहे की पुन्हा पुन्हा विचाराच्याच अंगाने गुंतून राहणं, आणि ज्या विचारात गुंतून असताना ब एखादा आपण अमुक एक कार्य नंतर विचार आपण केलं की नाही केलं. म्हणून प्रत्येक कृती करताना लक्ष लक्ष देऊन करा, त्यामुळे कृती पण चांगली होणार, मेंदू पण तल्लक राहणार. नाही तर मेंदूला विसरायची सवय लागते माहिती आहे ना, <laughs> ते होता कामा नाही. शेवटच्या क्षणापर्यंत आठवण राहिली पाहिजे. <laughs> कळलं का? आधीपासून सांगा स्वतःलाच, शेवटच्या क्षणापर्यंत ठणठणीत आणि शेवटच्या क्षणापर्यंत आठवण बरोबर बघितला चेहरा, हा अरे आठवलं मला, कळलं पाहिजे, नाही तर विसरला की गेला. विसरला म्हणजे ती शिक्षाच आहे जिवंतपणीची, कळलं ना? आठव राहिला पाहिजे की इथे आपल्याला सतत स्मरण राहायला पाहिजे, म्हणजे मेंदूला त्याला, म्हणून लक्षपूर्वक लक्षपूर्वक मेंदूचं केंद्र बरोबर कार्यरत होतात. आपण सहज करतो त्यावेळेला पॅसिवली करतो ना, म्हणून पॅसिवली प्रार्थना म्हटलं तर काय उपयोग होत नाही. ॲक्टिव्हली म्हणजे लक्ष देऊन देऊन, म्हणून अर्थपूर्वक प्रार्थना म्हणायची. हे अर्थपूर्वक प्रार्थना म्हणणं जितकं म्हणायला लागेल तर मेंदूला चालना मिळते. म्हणजे काही लोक म्हणतात कोडी सोडली की मेंदूला चालना म्हणतात, असं म्हणतात. म्हटलं ना कोडी सोडलं की मेंदू गुंतत बसतो, त्या गुंता होतो त्याचा, त्याचा उपयोग होत नाही. तू हे स्मरण कर देवाचं, कसं हे चैतन्याचं कार्य चाललं आहे, कसं चैतन्य कार्यरत आहे, कसं या मेंदूला कार्य करायला लावतं, हे चिंतन करतो मेंदू तल्लख होईल.
कळलं ना? प्राणायाम करून मेंदूला जास्तीत जास्त ऑक्सिजन मिळाला पाहिजे, ते लक्षात ठेवा. म्हणजे तुम्हाला जर प्राणायाम करायचा, चांगला प्राणायाम केला तर मेंदू तरतरीत राहील. बघा तुम्ही जर झोपेतून उठला, जरा जोराजोरा श्वास घेतला जर एका जागी बसून बरोबर सिस्टमॅटिक, तर तरतरी येते. का होतं? प्राणवायू मिळतो, बहुतेक ऑक्स ऑक्सिजन भरपूर मिळतो. आपण नॉर्मल श्वास घेतो पण तेवढा ऑक्सिजन मिळत नाही पाहिजे तेवढा. मग प्राणायाम करायला शिका. असं कोणाकडनं चांगला प्राणायाम करायला काही हरकत नाही की तिथे शरीराला ऑक्सिजन चांगला, मेंदू तल्लक होईल. मग मेंदूला जर काम नाही दिलं तर मेंदूचे केंद्र आपोआप काम, जसं बघा एखादा अवयवाचं काम नाही केलं, तुम्ही हात असा ठेवा, अशी बोट अशी ठेवा, दुसऱ्या दिवशी अशीच होणार नाही ती, कारण ते आपोआप ते कार्यच असं आहे की ते ते कार्य नाही झालं तर ती हालचाल थांबते. तसं मेंदूचं कार्य नाही झालं आपल्याकडनं तर मेंदूचे केंद्र पण आपोआप गरज नसते ना त्या गोष्टीची, गरज नाही ती बाजूला होतं. जसं शेपूट आपलं गळून पडलंय म्हणतात ना, वापरत नव्हतं म्हणून गळून पडलं, वापरलं असतं काय किती उपयोग झाला असता ना, पाचवा हात. आणि पॅन्ट शर्ट कशी घातली असते त्या, पण उंगल्या भरपूर केल्या असते, या शेपटीने भलतंच कोणाला कानात उडा येते, मस्ती केली असती ना भरपूर ते माकडासारखी. मग नाही आहे ते बरं झालं, ते चांगलं झालं, म्हणून चांगलं तेच होतं, ते चांगलंच होतं. हे विचार करा, गेलं ते बरं झालं, नाही तर असं तर किती डोक्याला ताप झाला असता. पण प्रत्येक अवयव आपला सुंदर तऱ्हेने त्याचा उपयोग झाला पाहिजे. डोळ्याचा उपयोग डोळ्याचा, कानाचा, सगळ्यांचा उपयोग कसा होईल. आणि परत सांगायचं शेवटपर्यंत, शेवटच्या क्षणापर्यंत ठणठणीत पाहिजे. शेवटच्या क्षणी पण जातो हे कळलं पाहिजे. <laughs> आमची आजी गेली ना, आई आमची आई आणि आजीचं भांडण भरपूर असायचं. आणि कामा हॉस्पिटलमध्ये जेव्हा बिचारे आजारी होते, मला तेवढं, मी लहान होतो तेवढं कळत नव्हतं, कळत होतं म्हणजे एवढा मोठा पण नव्हतं. तर आई सांगत, आजी जाताना मला सांग, तिचं बोलणं बंद, चालले चालले म्हणायला लागली. आई अशी बघत होती, चालते का जाते कशी. पण आईने ते बघितलं आणि आई मला अरे आजी ती अशी सांगत, हे गेलं ते गेलं, म्हणजे तिला ते कळत होतं सगळं, एक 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 सुटत होतं ना. असं काही काही लोकांना कळतं ते तसं की आपोआप आता आपण चाललो आहोत. घाबरायचं कारण हा जीवनातला आनंद आहे. ही प्रत्येक गोष्ट आनंदाची, मृत्यूसुद्धा आनंद आहे खरं सांगायचं तर. नवीन घरी जाणार, परत आपण आपल्या घरी जाणार, हा आनंद पाहिजे ना, कळलं की नाही? असो, आता आपण जरासं पुस्तकातलं एक स्वरूप भाव म्हणून प्रकरण आपण घेतलं, आज वाचायला घेऊया.